नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात DKStar44 YouTube channel. आवडल्यास आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की लोकसभा, विधानसभा, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद, ग्रामपंचायत अशा निवडणुकामध्ये आपल्याला आपल्या गावातील मतदान यादीची किंवा इतर गावातील मतदान यादीची आवश्यकता भासते. आपले नाव त्यामध्ये आहे किंवा नाही ही खात्री करण्यासाठी आपण संपूर्ण गावाची मतदार यादी अगदी 2 ते 3 मिनिटामध्ये आपल्या मोबाईलवर डाउनलोड करू शकतो. यासाठी सर्वप्रथम आपण गुगल किंवा क्रोमवर जाऊ. या ठिकाणी गेल्यानंतर आपण CEO Maharashtra, CEO Maharashtra यावर मी क्लिक करतो आहे. यावर क्लिक केल्यानंतर हे बघा, या ठिकाणी CEO Maharashtra म्हणजेच इलेक्शन कमिशनची ही वेबसाईट ओपन झालेली आहे. त्या वेबसाईटचं नाव आहे ceo.maharashtra.government.in. यावर जरी क्लिक केलं तरी चालेल, हे जरी गुगलमध्ये टाकलं तरी चालेल. तर यावर मी आता क्लिक करतो आहे. यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी एक पेज ओपन होईल. ते पेज ओपन झाल्यानंतर या ठिकाणी बघा, पहिलंच पेज ओपन झालेलं आहे. इकडे उजवीकडे इलेक्शन भारत निर्वाचन आयोगाचं चिन्ह आहे. हे बघा, मी झूम करून दाखवतो उजवीकडे. आणि या ठिकाणी विविध प्रकारचे फंक्शन आहे. तर आपल्याला या ठिकाणी पहिलंच फंक्शन आहे. ही जी निळी पट्टी दिसत आहे यावर आपण क्लिक करणार आहोत. त्याच्याखाली लिहिलं आहे इलेक्ट्रोल, यावर मी क्लिक करतो आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी बघा एक पेज ओपन होईल. या ठिकाणी बघा, एक पेज ओपन झालेलं आहे. Electorals as 13 October 2024, search your name, know your polling station आणि एक आहे Electrol roll. तर आपल्याला Electrol roll यावर क्लिक करायचं आहे. मी यावर क्लिक केलेलं आहे. यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा, स्टेट Electrol roll आलेला आहे आणि आपलं सिलेक्ट स्टेट, आपलं स्टेट कोणतं आहे, आपल्याला ज्या स्टेटची यादी पाहिजे आहे, ज्या गावाची यादी आहे ते स्टेट निवडायचं. या ठिकाणातून डिस्ट्रिक्ट निवडायचा. मी माझा जिल्हा या ठिकाणाहून निवडून घेतो. डिस्ट्रिक्ट निवडल्यानंतर असेंब्ली निवडायची. मी माझी 48 काटोल निवडून घेतो आणि या ठिकाणी आपण कॅप्चा टाकायचा.
या ठिकाणी बघा, मी कॅप्चा टाकलेला आहे आणि सर्च बॉक्समध्ये ही जी 48 असेंब्ली मतदारसंघ आहे, या मतदारसंघातील विविध प्रकारची गावं आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. तर मला गाव पाहिजे आहे FE, या गावाची यादी पाहिजे आहे. हे बघा, आलेलं आहे या ठिकाणी सर्चमध्ये मी लिहिल्यानंतर. आणि या ठिकाणी बघा, पार्ट डिटेल 2012 आणि गावाचं नावसुद्धा आलेलं आहे. ड्रॉप्स आहे नंतर. तर final roll second SSR 2024 आणि जनरल इलेक्शन विधानसभा हे दिलेलं आहे. तर मी आता final roll second SSR यावर क्लिक करतो आहे. हे बघा, डाउनलोडचे चिन्ह आहे, यावर क्लिक करतो आहे. बघा, यादी डाउनलोड होत आहे, वेळ लागेल. या ठिकाणी ही यादी मी आता ओपन करतो आहे. तर बघा मित्रांनो, ही ज्या गावाची यादी आहे, इथली कॉन्स्टिट्युन्सीसुद्धा दिली आहे, 48 काटोल. आणि या ठिकाणी बघा, पार्ट नंबरसुद्धा दिलेला आहे आणि गावाचे नावसुद्धा दिलेले आहे. हे बघा, मी झूम करून दाखवतो. तर अशा प्रकारे ही यादी आता डाउनलोड झालेली आहे. या ठिकाणी किती मतदार आहे हे सुद्धा आपण पाहू शकतो. 1010 मतदार या ठिकाणी आहेत. आणि या मतदान यादीमध्ये आपले नाव कोणत्या क्रमांकावर आहे किंवा अन्य व्यक्तीचे नाव कोणत्या क्रमांकावर आहे हे आपण चांगल्या तऱ्हेने पाहू शकतो. आणि इतर गावातील याद्यासुद्धा आपण अशा प्रकारे डाउनलोड करू शकतो. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला तर नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.